त्या डॉक्टर करुणाताई जमदाडे, सूर भीमाचे या पुस्तिकेचे लेखक माननीय सदाशिव गच्चे सर, इसाप प्रकाशनचे प्रमुख माझे मित्र पत्रकार दत्ता डांगे, संचलन करणारे ढवळे सर, बालाप्रसाद लोणे, मधुकर गच्चे सर आणि आपण सर्व उपस्थित मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर सूर भीमाचे हे पुस्तक गच्चे सरांनी मला दिलं प्रकाशन पूर्व आणि मी ते एका फटक्यामध्ये वाचून काढलं. त्यांनी हा जो काही उपक्रम केला, वेळ खर्च केला आणि हे पुस्तक लिहिलं, त्याबद्दल मी गच्चे सरांचे खूप खूप अभिनंदन करतो. पुस्तक लिहिण्याच्या पूर्वी गच्चे सरांशी माझी चर्चा झालेली आहे, पण त्यांचा माझा फारसा, त्यांचं क्षेत्र वेगळं, माझं क्षेत्र वेगळं, व्यक्तिगत असा कधी संबंध आला नाही. जेवढा मधूचा होता तेवढा सदाशिवचा कधी आलेला नाही. त्याचा सर्व श्रेय जर असेल माझा आणि त्यांचा संबंध वृद्धिंगत होण्याचा, तर त्याचं श्रेय माझ्या पत्नीला आहे, अंजलीला. अंजलीचे ते मित्र आणि तिच्या सोबत ज्या वेळेला ते गप्पा मारायचे आणि मी कधीतरी घरी गेलो तर मग माझी त्यांची भेट व्हायची. आता अंजलीचे ते मित्र कसे काय झाले? तर आमच्या घरासमोरूनच त्यांच्या शाळेचा रस्ता होता, जाणं आणि येणं, त्याच्यामुळे ते तिचे मित्र झाले.
आणि बऱ्यापैकी माझी चर्चा त्यांच्यासोबत व्हायची. आजची गायकी आणि पूर्वीची गायकी, आजचे गायक आणि पूर्वीचे गायक. भीमराव जमदाडे साहेबांना आणि सदाशिव गच्चे हे बाल कलाकार त्यांच्या पार्टीतले, यांना मी कदाचित सातवीमध्ये असताना ऐकलं असेल. नांदेड जिल्ह्यामध्ये कवी, गायक आणि स्वतःचा संच असलेला एक संच प्रमुख होता, त्याचं नाव भीमराव जमदाडे. बाकी नांदेड जिल्ह्यामध्ये बाहेरचेच लोक येऊन गाणी गायचे. वामनदादा असतील, दलितानंद असतील आणि बऱ्याच लोकांची नाव आपल्याला सांगता येईल. माझी एक इच्छा होती, ती गच्चे सरांच्या समोर बोललो मी अनेक वेळेला. प्रत्यक्षातच बोललो पाहिजे असं काही नाही. भीमराव जमदाडे यांच्या संदर्भाने जेव्हा जेव्हा मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचे गाणे खूप चांगले आहेत. खरं तर त्या गाण्यांचं पुस्तक यायला हरकत नाही आणि करुणाताई ती जबाबदारी तुम्ही घ्या की त्यांचे गाणे प्रसिद्ध झाले पाहिजे. तर ठीक आहे, गायकी आता त्यांच्या वयोमानाप्रमाणे होईल नाही होईल आहे ना, पण त्यांनी गाणे लिहिले. त्या काळातील गायकी करणारा उच्च शिक्षित आमच्या जिल्ह्यातला पहिला गायक म्हणजे भीमराव जमदाडे, उच्च शिक्षित. हे पुस्तक जे आहे या पुस्तकाच्या संदर्भाने बोलायचं झालं तर हे पुस्तक आंबेडकरी चळवळीतील सांस्कृतिक विभागाचा अनमोल असा ठेवा आहे. हे पायाभूत पुस्तक आहे. ज्या ज्या लोकांचा यांनी परिचय घेतला त्याच्यामध्ये जमदाडे साहेब किल्ला नावाचा एक वाल्मिकी समाजाचा गायक होता, काय त्याचं नाव, किल्ला सिंग काहीतरी गाव, जे बाबासाहेबांच्या या चळवळीमध्ये जसा आमचा सिरसीला गेला आहे नारायण सिरसी, नारायण सिरसीला पासून ते किला सिंग, क्या नाम उसका क्या था, वाल्मीकि समाज का था वो, हाँ, बिडला, येस, बिडला. केवळ एका जातीचे नव्हते, जातीच्या पलीकडची माणसे भारावलेली होती. आणि यांनी जे काम केलेलं आहे ना, हे काम तुमची कुणाची लेखणी नाही की यांचं काम शब्दबद्ध करण्याला समर्थ आहे. आजकालची लेखणी कशी आहे, मला शब्दबद्ध करणारी लेखणी आहे. मला लेख, माझं आत्मकथन काय आहे? आत्मकथन म्हणजे काय बहादुरी आहे आत्मकथन या पारितोषिकासाठी सगळ्या भानगडी चाललेल्या असतात या, आम्हाला सगळं माहित आहे. याने समाज घडवला या लेखक लोकांनी, कवी लोकांनी. हा इथे बसलेला आमचा गायक नवबते, त्याची खुळखुळ्याची काठी कविता ऐका तुम्ही. राजा ढाले समोर तो खुळखुळ्याची काठी, माझी खुळखुळ्याची काठी कविता गायची. हे तिथे पाहिजे जातीचे एऱ्या गबाळ्याचे काम नव्हे. नोकरी करून ती अनुभूती खूप कठीण आहे आणि आपल्याकडं नोकरी करून लिहिणाऱ्यांचं साहित्य जास्त आहे. यांनी माणसं पेटवली आणि हजारो पुस्तकं आपली आली, एकही माणूस पेटला नाही. काय कारण आहे? हा? मला कधी कधी प्रश्नच पडतो सर. करुणाताई गेल्या, आम्ही म्हणजे मी जयंतीची मिरवणूक ज्या वेळेला, जयंतीच्या मिरवणुकीमध्ये पहिला लाऊडस्पीकर ज्या वेळेला लावला, मला वाटतं ते 79-80चं वर्ष असावं, तिने पाळणा गायला होता.
अंग अत्तर से धोया है, निंदिया रानी में सोया है, सहेलियों शोर ना करना, भीम पलने में सोया है. अरे यार, काय लता मंगेशकर, काय उषा मंगेशकर, काय अख्खी मिरवणूक, अख्खी मिरवणूक.